आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनासंदर्भात. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं सूप वाजलेलं आहे. आजचा शेवटचा दिवस होता. गदारोळामध्येच अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलंय. अधिवेशनामध्ये संतोष देशमुख प्रकरण गाजलं. त्यानंतर औरंगजेबाच्या थडग्याचाही विषय समोर आला. दिशा सालियन, कुणाल कामरा हे विषय गाजले. अधिवेशन वाया गेल्याची विरोधकांनी टीका केली आहे. पावसाळी अधिवेशन तीस जूनपासून सुरू होणार आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे महत्त्वाचे विषय समोर यायला पाहिजे होते. राज्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न हे प्रामुख्याने घ्यायला पाहिजे होते, मात्र ते प्रश्न न घेता भलत्याच विषयावर अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा वेळ वाया गेला असं विरोधकांनी म्हटलंय. तर पावसाळी अधिवेशन हे मुंबईतच होणार आहे. पावसाळी अधिवेशन हे तीस जूनपासून सुरू होणार आहे. तर आज अधिवेशन अर्थसंकल्पीय अधिवेशन हे संपलेलं आहे. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये औरंगजेबापासून ते दिशा सालियन हे प्रकरण, हे विषय, या विषयावरच अधिक चर्चा झाली आहे.